मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता प्रिया ही Arjun ला म्हणते, काय रे सायली आणि तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे बरोबर आहे ना? मग आता Arjun म्हणतो, नाही तसं नाही आहे आणि तुला कुणी हा टॉपिक काढायला सांगितलाय? मग आता प्रिया म्हणते, अरे मी खरंच त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिली आहे तुमची. Arjun म्हणतो, कुठे आणि कशी पाहिली सांग बरं. मग आता प्रिया जरा घाबरते आणि तिची बोबडीच वळते, काय सांगावं तिला कळत नाही. मग आता Arjun म्हणतो, तुझं ना त्या सायलीसारखं झालं आहे. म्हणजे सायली नेहमी सतत म्हणते ना की आकाशामध्ये सतत पाहत राहिलं ना आपल्याला ससा दिसतो, कासव दिसतो, तशा प्रकारे. मग आता प्रिया म्हणते काय? तेव्हा Arjun म्हणतो, अगं आपण आकाशाकडे जर सतत पाहत राहिलो तर आपल्याला वेगवेगळी चित्र दिसतात. तसं तुला ना तुझ्या मनात असं बिंबवलं गेलं आहे की सायली आणि माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे आणि त्यामुळेच तू अशी सारखी सारखी बोलतीये. अगं तू जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिली असेल तरीही त्यावर दुसरं कुणाचं तरी नाव असेल आणि तुला तिथे सायली Arjun असं नाव दिसलं असेल, बरोबर ना? त्यावेळी आता प्रिया म्हणते, अरे असं नाही Arjun, मग आता मी खरंच ती फाईल पाहिली असं ती जीव तोडून सांगत असते. त्यावेळी Arjun म्हणतो, तू आमच्या घरी येऊन सुद्धा असंच सांगितलं, पण tanvee जरा विचार कर, माझं आणि सायलीचं जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं तर मी या सायलीला झेलत बसलो असतो का? कधीच नाही. आता तुला फक्त तो भास झाला असेल असं Arjun पुन्हा पुन्हा तिला म्हणत असतो. ती म्हणते, तसं नाही रे, मी खरंच पाहिली ती फाईल, तुला कसं सांगू मी आता? मग आता Arjun तिला पुन्हा पुन्हा म्हणत असतो, नाही गं तुला भास झालाय मी सांगतो ना. आणि हे बघ tanvee, मला असं वाटलं होतं की आपण इथे चांगले चांगले मुवमेंट शेअर करत आहोत, आपण दोघे इथे मस्त ती डेट एन्जॉय करत आहोत, परंतु तुझं वेगळंच काहीतरी सुरू आहे. अगं तुला सारखं सारखं लग्नाच्या टॉपिकवर का बोलायचं आहे? माझ्यासमोर मला सायलीचं नावसुद्धा नको आहे, मी आहे ना आता तुझ्याबरोबर, मला ती माझ्या चेहऱ्यासमोर सुद्धा नको आहे, तुला सांगितलं ना एकदा. जाऊ दे आता माझा मूडच गेला, मला इथे थांबायचंच नाही असं म्हणून Arjun आता उठतो. तेव्हा प्रिया आता पटकन त्याचा हात पकडते आणि Arjun ला म्हणते, सॉरी Arjun, हा मी सायलीचा ना विषयच काढणार नाही आणि तिची आठवणसुद्धा तुला येऊ देणार नाही. अरे प्लीज थांब ना असं म्हणून ती त्याला सतत आता रिक्वेस्ट करत असते. तर इकडे आता सायली आवरून खाली येते आणि म्हणते की आई मी जरा बाहेर जाऊन येते, म्हणजे कुसुमताईंकडे, कारण कुसुमताईंकडे माझं थोडं काम आहे. कल्पना म्हणते, अगं आता संध्याकाळ आहे, जरा व्यवस्थित जा हा आणि लवकर ये. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. त्यानंतर आता अस्मिता हे सगळं बोलणं ऐकते आणि म्हणते, अगोदर वेंधळेपणा करायचा, नवरा थोडा बाहेर गेला तर लगेच इकडे हुंदडायला जायचं, फिरायला जायचं. मग आता तिचं असं खोचक टोमणे ऐकल्यानंतर कल्पना रागातच तिला म्हणते की गप्पा बसा, तुझं तू बघ, संध्याकाळच्या वेळी अशी पडून राहू नकोस आणि नवरा बाहेर आहे, ती तिच्या बहिणीकडे चालली आहे तर जाऊ दे ना, तुला का त्रास होतोय त्याचा एवढा, असं म्हणून ती आता लगेच अस्मिताला गप्प करते. मग आता सायली म्हणते, आई मी जेवायला सुद्धा नसेन हा, तुम्ही जेवण करून घ्या, माझ्यासाठी थांबू नका. तेव्हा कल्पना आता ठीक आहे असं म्हणते आणि बाळा व्यवस्थित जा हा आणि मला कॉल कर असं म्हणून ती आता सायलीला जायला सांगते. तेव्हा सायली आता लगेच घराच्या बाहेर निघते. दुसरीकडे Arjun आता म्हणतो की आता इथे बस आणि अजिबात कोणता विषय काढू नको. तेव्हा प्रिया म्हणते हो, आणि आज काही असा निघण्याचा विषय काढायचा नाही हा Arjun, ते कारण आपली डेट कुठे आत्ता रंगतदार होत चालली आहे. त्यावेळी Arjun म्हणतो डेट? मग आता प्रिया म्हणते हो, ही आपली डेटच समज ना तू. मग आता Arjun हो असं म्हणतो. प्रिया आता त्याला लगेच ड्रिंक्स ऑफर करते, परंतु Arjun ला आता ते ड्रिंक्स कसं घ्यावं ना हेच कळत नाही, तर कारण तो कधी ते ड्रिंक्सच घेत नसतो. हा प्रिया आता त्याला सारखीच फोर्स करू लागते. तेवढ्यातच एक वेटर आता तेथे येतो आणि त्याचा चुकूनच धक्का प्रियाला लागतो. त्यामुळे आता प्रियाच्या हातात असणारं सर्व ड्रिंक्स हे खाली पडतं आणि तो ग्लासच फुटून जातो. तेव्हा Arjun म्हणतो हे काय केलं तुम्ही? तेव्हा तो आता वेटर स्वारी असं म्हणतो. प्रिया आता त्याला खूपच ओरडू लागते की तुला दिसतं का नाही पुढे, इथे नक्की कोण आहे ते, अरे तुझे काय डोळे फुटलेत का असं म्हणून त्याला ती खूपच बोलते. Arjun म्हणतो अगं थांब थांब जरा असं म्हणून तो आता तिचा पाय चेक करतो, तर त्या पायामध्ये आता थोडीशी काच भरलेली असते. त्यावेळी Arjun आता पटकन ती काच काढतो आणि प्रियाला विचारतो तुला बरं वाटतंय ना आता? मग आता ती म्हणते हो बरं वाटतंय अरे Arjun. मग आता तो म्हणतो थांब मला जरा पाहू देत, नक्की तुला कुठे काच लागली आहे अजून. त्यावेळी तो आता अजूनच पाहत असतो. तेव्हा प्रियाच्या आता मनात येतं की मी जे तुळशीपत्र माझ्या तळपायावर काढलं होतं ते पाण्याने जर पुसून गेलं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि मी धर्मसंकटात अडकेल. या विचाराने आता ती पटकन पाय मागे घेते. Arjun म्हणतो अगं थांब मला पाहू दे तर. तेव्हा ती म्हणते नको Arjun नको पाहूस, मी आता जरा बाथरूममध्ये जाते आणि सगळं काही स्वच्छ करून घेते तो पाय. त्यावेळी Arjun आता म्हणतो ही अशी काय आहे, म्हणजे एकदा का पाय पुढे देते, पायामध्ये काही काच आहे का बघायला सांगते आणि पुन्हा मागे घेते, हिचं ना मला काही कळतच नाही असं म्हणून Arjun आता लगेच प्रियाकडे संशयित नजरेने पाहतो. प्रिया आता लगेच तेथून जाते. इकडे सायली ही आता अलिबागमध्ये पोहोचलेली असते. तेव्हा ती आता मनातल्या मनात विचार करते, सरांनी हे जे मला रिगल हॉटेल सांगितलं आहे ते सापडत का नाही आहे? जर प्रियाने आता त्या साक्षीला सांगितलं असेल ना की मी सरांबरोबर इकडे आहे तर तो महिपत काहीही करू शकतो असं म्हणून आता सायली खूपच टेन्शनमध्ये येते. आता सरांच्या बाबतीत त्यांनी काही दगाफटका तर केला नसेल ना असा प्रश्नही तिच्या मनात येतो. ती खूपच घाबरते. पुढे गेल्यानंतर एका स्टॉलवाल्या काकांना विचारते, दादा हे हॉटेल कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? ते लगेच त्या हॉटेलचा पत्ता सांगतात की पुढे गेल्यानंतर उजवीकडे वळायचं, मग तेथे लगेच ते रिगल हॉटेल आहे. तेव्हा सायली त्यांना thank you म्हणते आणि पुढे जाते. आता सायली ही थोडी पुढे चालत असताना समोरच आता Pratima असते. Pratima काहीतरी तेथे करत असते, तिचं लक्ष तिच्याच आपल्या कामामध्ये असतं. पण सायली आता तिच्याकडे पाहत नाही, कारण Arjun कडे कधी एकदा जाते असं तिला होत असतं. दुसरीकडे प्रिया ही आता वॉशरूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर पायाकडे पाहते तर खरंच ती खून तेथे नसते. त्यामुळे प्रिया खूपच घाबरते आणि म्हणते मला याचीच सर्वात जास्त भीती होती, परंतु Arjun ने पाहिलं नसेल ना की माझ्या पायावर ही खून नाही आहे म्हणून, असं म्हणून ती आता खूपच टेन्शनमध्ये येते आणि पुन्हा त्या स्केच पेनने ती खून काढू लागते. दुसरीकडे सायली आता हॉटेलकडे येत असते आणि देवाकडे प्रार्थना करत असते की माझे Arjun सर एकदम सेफ असू देत, महिपत किंवा साक्षीने किंवा प्रियाने मिळून काहीतरी प्लॅन न करू देत, असाच विचार करत सतत पुढे पुढे ती चाललेली असते. इकडे Arjun हा विचार करत असतो काहीही झालं तरी आज tanvee कडून सत्य बाहेर काढून घ्यायला हवं, पण इथे मोबाईल आहे तोपर्यंत मेसेज सायलींना मेसेज करून घेतो असं म्हणून तो आता लगेच मोबाईल ऑन करतो. त्यावेळी सायलीचे 17 मिस्ड कॉल पडलेले असतात. Arjun म्हणतात आता मेलोच मी, पण प्रिया येईल या विचाराने तो तिला कॉल करत नाही. पण आता प्रियाकडून सत्य काढून घ्यायचं म्हटल्यावर ते रेकॉर्ड तर करायला हवं असं म्हणून Arjun आता लगेच च्या फोनचा व्हिडिओ रेकॉर्डर हा समोर आणि लगेच व्हिडिओ रेकॉर्ड व्हायला सुरुवात होते. तोपर्यंत प्रिया देखील तेथे येते. तेव्हा Arjun विचारतो पाय व्यवस्थित आहे ना? मग आता ती म्हणते हो अगदी व्यवस्थित आहे असं म्हणून ती आता Arjun ला म्हणते चल आपण बसूयात. तेवढ्यातच टिकटिक वाजते डोक्यात हे गाणं तेथे प्ले होत असतं. त्यावेळी आता प्रियाला अजूनच आनंद होतो. ती आता Arjun चा हात पकडते आणि त्याला म्हणते चल ये आपण डान्स करूयात. सर्व कपल आता तेथे डान्स करत असतात. तेव्हा प्रिया देखील खुश होते. Arjun ला हे नकोच असतं, पण प्रिया आता हेच Arjun ला म्हणते आपण थोडं थोडं ड्रिंक्स घेऊयात ना. Arjun आता पहिल्यांदा तिला ड्रिंक्स पाजतो. प्रिया अगदी त्याच्याजवळ येते आणि त्यालाही ड्रिंक्स पाजते. काही वेळ थोडा गेल्यानंतर आता प्रिया ही Arjun कडे पाहते, कारण Arjun ला आता त्याची गुंगी चढायला लागलेली असते आणि ते सगळं काही मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डर होत असतं. Arjun ला आता पूर्णपणे दारूची नशा चढलेली असते. त्याला आता समोर सायलीचा भास होतो. आता सायली समजून तो प्रियाबरोबरच खूप वेळ डान्स करू लागतो. अगदी तिच्याजवळ जातो. प्रियाला हे हवं हवंसं वाटतं. मग आता प्रिया ही मनातल्या मनात विचार करते, बापरे Arjun ला आता नशा चढली आहे तर तो अगदी माझ्या प्रेमातच पडल्यासारखा वागतोय, अगदी माझ्याजवळ येतोय, माझ्याबरोबर अगदी रोमॅन्टिक डान्स करतोय. आणि प्रिया मग खूपच खुश होते. आता ती अगदी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. त्या Arjun लाही सारखा सारखा सायलीचा भास होत असतो. त्यानंतर Arjun चा आता तोल जातो तो आणि पटकन खाली पडतो. जोरात खाली कोसळल्यामुळे सर्वजण त्याच्याकडे पाहत असतात. प्रिया माता प्रचंड घाबरलेली असते. तेवढ्यातच सायली आता लगेच त्या हॉटेलमध्ये एंट्री करते आणि समोर पाहते तर Arjun खाली कोसळलेला असतो, तो दारूच्या नशेत असतो. तर प्रिया देखील नशेत असते. प्रियाने ही काय Arjun ची अवस्था करून ठेवली आहे हे पाहताच सायलीच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते. प्रिया समोर सायलीला पाहते आणि तिलाही जबर धक्का बसतो. मग आता Arjun कसाबसा उठतो, त्याला अजिबात अंगात त्राण नसतो की तो उठू शकेल, पण आता सायलीला समोर पाहून त्याला काही सुचत नाही. तो एकदा प्रियाकडे पाहतो आणि दुसऱ्यांदा सायलीकडे पाहतो. आता त्याला काही कळतच नाही, कारण त्याला पूर्णपणे नशा चढलेली असते. त्यानंतर आता Arjun म्हणतो, मी तर मिसेस सायलींबरोबर डान्स करत होतो, मग ह्या अचानक अशा समोर कशा काय? तो पुन्हा प्रिया सायलीकडे पाहतो, त्यावेळी डोळे चोळत असतो, म्हणतो बापरे, म्हणजे मिसेस सायली चक्क इकडे आल्या आहेत. त्यावेळी Arjun म्हणतो, सायली मी मी असं म्हणून तो थांबतो. त्याला पुढे काही बोलता येत नाही कारण तो घाबरलेला असतो. तर प्रिया म्हणते, सायली तू इथे येऊन तर सरप्राईज दिला, आता ते प्लेझंट सरप्राईज आहे की काय ते माहीत नाही, परंतु सरप्राईज तर नक्की दिलंच आहे. त्यावेळी मी तुला भेटायला आले नाही असं म्हणून सायली आता तिच्यावर चवताळतेच आणि Arjun ला म्हणते, काय हो, सकाळपासून मी 100 वेळा तुम्हाला कॉल केला असेल, परंतु एकही कॉल तुम्ही रिसीव्ह केला नाही. अहो इकडे किती काळजी लागली होती मला, तुमचा अपघात झाला असेल का, तुम्ही कोणत्या संकटात सापडला असाल का? पण नाही ना, तुम्हाला कॉल रिसीव्ह करायचाच नसतो माझा. अहो घरचे काळजी करीत असतील, तुम्हाला काही वाटत नाही का? इथे तुमच्या काळजीने माझा जीव जायची वेळ आली होती असं म्हणून सायली आता खूपच चिडते. आता मनातल्या मनात Arjun विचार करतो की बापरे, मिसेस सायली ॲक्टिंग करत असतील ना तर एकदम परफेक्ट ॲक्टिंग करतायत, परंतु खरोखर जर ह्या माझ्यावर चिडले असतील ना तर काही खरं नाही माझं, असं म्हणून तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता Arjun म्हणतो, एक फोन काही नाही लागला तर तू डायरेक्ट अलिबागला आलीस. त्यावेळी आता सायलीने एका क्षणातच त्याची नशा उतरवलेली असते. तो म्हणतो, बापरे, माझी नशाच उतरली आता. मग आता प्रिया सायलीकडे हसतच पाहत असते. तेव्हा सायली म्हणते, का हो, मी इकडे आले त्याचा प्रॉब्लेम झाला का तुम्हाला? तुमच्या बालमैत्रिणीबरोबर मस्त रंगतदार चाललं होतं ना तुमचं नाचणं, मग मी आल्यानंतर त्या रंगाचा बेरंग झाला असेल, बरोबर ना? आता सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. मग आता Arjun म्हणतो, सायली जरा हळू बोल, सगळेजण पाहतायत. मग आता सायली म्हणते, अहो मगाशी तुम्ही दोघे जेव्हा नाचत होतात ना तेव्हासुद्धा सर्वजण तुमच्याकडे पाहतच होते ना. मग आता Arjun म्हणतो, मी क्लायंट मीटिंगसाठी इकडे आलो होतो आणि मी तुला याबद्दल सांगितलं सुद्धा होतं, ती मीटिंग लास्ट मुमेंटला कॅन्सल झाली, मग मी तरी काय करायचं? तेव्हा सायली म्हणते, मीटिंग कॅन्सल झाली म्हणून तुम्ही फोन बंद केला आणि इथे तुमचं मस्त नाचणं गाणं सुरू होतं.
त्यावेळी सायली म्हणते, मी खूप तुम्हाला फोन केले होते असं म्हणून ती सारखी सारखी फोनचा टॉपिक काढते. मग आता Arjun मनातल्या मनात विचार करतो, ह्या सारखा सारखा फोनचा टॉपिक का काढत आहेत, कारण मी सगळं काही tanvee चं बोलणं त्यामध्ये रेकॉर्ड करत होतो, हे जर तिला समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने तो म्हणतो जरा गप्प बसा. मग आता सायली म्हणते, मी तुम्हाला दाखवते ना, मी तुम्हाला किती मेसेजेस केले, किती फोन केले ते. तेव्हा प्रिया आता रागातच म्हणते, अगं त्याचा फोन मीच बंद करून ठेवला होता, पण आता मला समजलं की कुणाचे फोन कॉल्स आणि मेसेजेस येत होते ते. प्रिया अशी तू परपुरुषाबरोबर का आलीस असं म्हणून सायली आता खूपच चिडते. त्यावेळी प्रिया आता मनातल्या मनात विचार करते की आत्ता तुला समजलं असेल की तुझा नवरा तुझा कधीच नव्हता, तुझ्यापेक्षा मीच त्याच्या योग्यतेची आहे असं म्हणून प्रिया आता सायलीकडे पाहतच बसते. तेव्हा सायली म्हणते, प्रिया बोल ना आता, तुझी का बोलती बंद झाली ग? माझ्या नवऱ्याला अजिबात तू गळाला लावण्याचा प्रयत्न करू नकोस किंवा त्याच्याजवळ जाण्याचाही प्रयत्न करू नकोस. तेव्हा आता प्रिया पटकन Arjun जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्याबरोबर पुन्हा लाडे लाडे बोलू लागते. त्यावेळी सायली आता प्रियाचा हात पकडते आणि पटकन मागे खेचते, तिचा हातच ती पिरगाळून टाकते. तेव्हा प्रियाला आता खूपच त्रास होऊ लागतो. त्यावेळी Arjun म्हणतो, सायली सोड सोड. मग आता प्रिया देखील Arjun ला म्हणते, अरे तिला सोडायला सांग, मला खूप त्रास होतोय. तेव्हा ती आता पटकन हात सोडवून घेते आणि पुढे जात म्हणते की मला का विचारते तू, तुझ्या नवऱ्याला विचार ना. अगं एवढ्या रोमॅन्टिक वातावरणामध्ये डान्स पार्टनर म्हणून मी का आहे आणि तू का नाही, हे तू तुझ्या नवऱ्यालाच विचार. आता Arjun काही बोलत नाही म्हणून प्रिया म्हणते, आता मीच बोलते, कारण तुझा नवरा ना तुला खूप कंटाळला आहे. अगं त्याला तुझा कंटाळा आला असून तुमचं जे काही प्रेम वगैरे होतं ना ते कधीच हवेत विरून गेलं आहे. तू एक वर्ष Arjun ला किती त्रास दिला आहे ना, हे सगळं काही मला त्याने सांगितलंय. तुझ्या घाणेरड्या स्वभावामुळे त्याला किती त्रास झाला ना सुद्धा त्याने माझ्याबरोबर शेअर केलंय. आता हे ऐकून सायलीला खूपच वाईट वाटतं. मग आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली खूपच चिडलेली असते, Arjun तिला मनवत असतो. त्यावेळी आता सायली म्हणते, जे काही पाहायचं होतं त्या व्हिडिओमध्ये मी पाहिलंय. मग आता Arjun म्हणतो, हो पाहिलंय, पण ते सगळं खोटं होतं हो. तेव्हा आता समोरून Pratima चाललेली असते, तिच्या पिशवीतून बटाटे खाली पडतात, ती रोड क्रॉस करत असते. समोरून एक ट्रकवाला येतो आणि तिच्या अंगावरच गाडी घालणार असतो. तेवढ्यातच आता सायली पुढे माई करत असा आवाज देत जाते आणि तिला बाजूला ढकलते. तेव्हा Pratima आता खाली, तू तिला काही इजा किंवा दुखापत होत नाही. तेथे असणारे सर्वजण धावतच तेथे येतात. Pratima ने आपला चेहरा लपवलेला असतो. तेव्हा सायली बरोबर तिला पाहते आणि म्हणते, हा चेहरा मी कुठेतरी पाहिला आहे असं म्हणून आता ती लगेच माई थांबा असं म्हणून रिक्षाकडे धावत जाते, परंतु तोपर्यंत Pratima तिथून निघून गेलेली असते. आता सायली Arjun ला म्हणते, तो चेहरा मी कुठेतरी पाहिलाय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.